Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील चिंचखेडा तवा येथे जागतिक आदिवासी दिन आणि रक्षाबंधन या निमित्त क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. स्पर्धेचा शुभारंभ आलेखा तडवी, मोहन जोशी, हातीम तडवी, जितेंद्र जोशी, बाळू जोशी, ईश्वर जोशी, अतुल जोशी, ऋषिकेश पवन जोशी तसेच चिंचखेडा तवा ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आला. या एकदिवसीय स्पर्धेत एकूण 8 संघांनी आपली नावे नोंदवली. या स्पर्धेतील विजेत्या संघांना प्रथम क्रमांकाचे बक्षीस 5100 तर द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 3100 इतकी रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले.
क्रिकेट स्पर्धेचा हा पहिला सामना रंगत आहे आणि या सामन्यामध्ये प्रथम लढाई जी आहे तोंडापूर विरुद्ध मांडवा डिगर, भुसावळ तालुक्यातील मांडवा संघाचे कर्णधार आहे. तुमचं काय नाव?
मांडवा
मांडवा संघाचे कर्णधार अविनाश पवार आणि तोंडापूर संघाचे कर्णधार आहेत जाकीर खान आणि जितू सर हे यांचा टॉस घेतील. काटा. तर मांडवा तोंडापूर संघाने टॉस जिंकलेला आहे.
निर्णय पास.
तर
क्रिकेटचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आज जागतिक आदिवासी दिन व रक्षाबंधन निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जेटी क्रिकेट क्लब व तरुण मित्र मंडळ यांच्या सहभागाने हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
नमस्कार. चिंचखेडा तवा या परिसरामध्ये आज योगायोग जागतिक आदिवासी दिवस आणि रक्षाबंधन निमित्त हा कार्यक्रम चिंचखेडात सर्व तरुण मित्रमंडळ, सर्व गावाचे सर्व तरुण मित्रमंडळ यांच्या माध्यमातून सहकार्यातून हा कार्यक्रम आज इथं आम्ही ठेवण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही प्रथम प्राईज ते ठेवलेलं आहे 4100 रुपये आणि दुसरे ठेवलेले 3100 रुपये. हे सर्वच मित्रपरिवारातर्फे हे प्राईज आम्ही दिलेला आहे. आणि या स्पर्धेमध्ये अलग अलग गावातील 8 संघांनी सहभाग घेतलेला आहे. तर ह्यो जो क्रिकेट स्पर्धा आहे हे आदिवासी जागतिक दिन आणि रक्षाबंधन या निमित्त आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि सर्व पुन्हा एकदा सांगतो की सर्व तरुण मित्र मंडळातर्फे हा कार्यक्रम झालेला आहे. या जे संघ येतील त्यांचा आम्ही चिंचखेडा तवाच्या माध्यमातून सर्वांचं हर्ष स्वागत करतो. आणि हा एका दिवसाचाच सामना राहील. आज शेवटली टप्पा आणि कोण बाजी मारतं यामध्ये पण आपल्याला बघायला मिळेल. आणि शेवटले पण तुम्हाला शेवटला आखाडीचा जो सामना असेल फायनलचा तो पण तुम्हाला आम्ही दाखवू. आणि JBN महाराष्ट्रातर्फे सर्व प्रसारण तुम्हाला JBN Maharashtra YouTube चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही बातमी मिळेल.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.